News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दिनांक चोवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान मलेशिया येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय सिलंबम स्पर्धेमध्ये मर्दानी खेळ असोसिएशनच्या वतीनं वेगवेगळ्या वयोगटामध्ये काठीची लढत, पोरुथल, काठी फिरवणं, शस्त्र फिरवणं या खेळ प्रकारात भारतासाठी सहा खेळाडूंनी एकूण आठ पदकं मिळवली आहेत. या स्पर्धेमध्ये भारत देशासोबत श्रीलंका, Malaysia, Switzerland, Dubai, Qatar, Pakistan, Singapore, Bangladesh या देशातील पाचशेपेक्षा अधिक खेळाडूंनी भाग घेतला होता. भारत देशामधून एकशे पन्नास खेळाडूंचा संघ मलेशिया येथे सहभागी झाला होता. या दैदिप्यमान कामगिरीसाठी प्रशिक्षक संजय बनसोडे आणि स्मिता धिवार मॅडम यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. मर्दानी खेळ असोसिएशनचे पदाधिकारी किरण अडगळे, केतन नवले, रविराज चखाले, सुदर्शन सूर्यवंशी, अभय नवले, नीलम कांबळे, डॉक्टर अजय नवले, गणेश गेजगे यांनी खेळाडूंचं कौतुक केलं. विजयी खेळाडूंची नावं पुढील प्रमाणे: सूरज बांगर, सुवर्ण आणि कांस्य पदक, जगद्गुरू स्कूल देहुगाव; श्रेया दांडे, रौप्य आणि कांस्य पदक, जी एस के स्कूल जाधववाडी; वैदेही नवले, कांस्य पदक, सेंट उर्सुला; आरुष भांडारकर, कांस्य पदक, ज्ञान प्रबोधिनी निगडी; राज वेळकोळे, कांस्य पदक, डी I C; Ridhika Patil, कांस्य पदक, जगद्गुरू संत तुकाराम महाराज ज्ञानपीठ. News Maharashtra K नाईनसाठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, निगडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.